करी पलंगे तेली घराण्यातील हे मानकरी आहेत. त्यांनी आत्ताच पलंगाची सुरुवात कशी झाली, खरं तर रामदेवराय राजाच्या काळापासून या पलंगाची सुरुवात झालेली आहे आणि त्याला जवळजवळ आता आठशे वर्ष पूर्ण झालेले आहे. पलंग जुन्नर या ठिकाणावर निघतो आणि घटस्थापनेच्या दिवशी नगर या शहरी या मानकरांच्या घरी मुक्कामाला आणि तिथून घटस्थापनेपासून सुरुवात होते आणि सातव्या माळीला हा जामखेड शहरामध्ये पोहोचतो. जामखेडकर मोठ्या उत्साहाने या पलंगाचं स्वागत करतात आणि आई शक्तीचा जागर म्हणून हे स्वा-, स्वागत आहे. स्त्री शक्ती एवढी मोठी आहे की ज्या शक्तीच्या बळावरती हा देश आणि राष्ट्र चाललेलं आहे, नवे नवे जग चाललेलं आहे आणि ह्या स्त्री शक्तीचा जागर होत असताना आज जामखेड शहरामध्ये पलंगाचं या ठिकाणी मोठ्या उत्साहात स्वागत केलेलं आहे. की आपण नेहमी पाऊस पडण्यासाठी साकडं घालत असतो, तर यावेळेस पाऊस थांबवण्यासाठी साकडं घालण्याची वेळ आली. शेतकऱ्याच्या हातात तोंडाशी आलेला घास जाण्याची वेळ आलेली, लोकांची घरं गेलेली आहेत, लोकांची जनावरं गेलेली आहेत, सामान्य माणूस हवालदिन झालेला आहे. आणि म्हणून आई तुळजाभवानीला आपण साकडं घालू की आई भवानी माते, तुझा हा कोप नसल परंतु तुझी दया आमच्यावर निश्चित आहे आणि तुझ्या दयेने हा पाऊस थोडा थांबून दे, बळीराजाला त्याचा आलेला घास खाण्याची संधी दे.
महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई तुळजाभवानीचा पलंग आज जामखेड शहरामध्ये छत्रपती शिवाजी महाराज पेठ या ठिकाणी आलेला आहे. सर्व भाविक भक्त मोठ्या संख्येनं या ठिकाणी उपस्थित आहेत. या वर्षीचा शिस्तबद्ध दर्शन सोहळा पाहताना अतिशय आनंद होत आहे. कुठलीही गर्दी आ या वर्षी झाली नाही. पोलीस प्रशासन असेल, सर्व देवी भक्त असतील, यांनी यावर्षी पोलीस प्रशासनाच्या आव्हानाला व लोकप्रतिनिधींच्या आव्हानाला प्रतिसाद देत अतिशय शिस्तीमध्ये दर्शन रांगेमध्ये घेत आहे. त्याबद्दल मी सर्व भाविक भक्तांचे मनापासून आभार व्यक्त करेल. आणि हा जो अतिवृष्टीचा काळ चालू आहे यातून मी तुळजाभवानी मातेला प्रार्थना करेल की यातून आम्हा सर्व शेतकरी बांधवांना, देवी भक्तांना व जामखेड शहरातील नागरिकांना सावरू दे अशी या ठिकाणी प्रार्थना करतो.
सर्व दिशी मंगळ जळवितो.